नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत पॅन कार्ड अपडेट कसं करायचं, mobile number update, email ID, address हे तुम्ही फ्रीमध्ये कसं अपडेट करू शकता ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. पॅन कार्ड 2.0 हे डाउनलोड कसं करायचं याविषयी अजून काहीही अपडेट आलेलं नाही. अशी काही अपडेट आल्यास तुम्हाला कळवलं जाईल. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर पॅन कार्ड अपडेट असं तुम्हाला सर्च करायचं आहे. PAN address update, address update असं तुम्हाला पहिलेच ऑप्शन दिसेल. ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस अपडेट फॅसिलिटी, त्यावर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर पहिलेच परत ऑप्शन येईल पॅन. इथे तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे आधार. इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा जन्म डेट, बर्थ ऑफ डेट टाकायचा आहे आणि इथे कॅपचा आहे, व्हॅलिड कॅपचा ॲग्री करायचं आहे तुम्हाला. ॲग्री केल्यानंतर I am not robot याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट, तर कंटिन्यू विथ eKYC या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल. तुम्ही तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP जाईल. तुम्हाला आधार लिंक मोबाईल नंबरवर OTP गेल्यानंतर तुम्हाला इथे OTP टाकायचे आहे आणि OTP नाही गेल्यास तुम्हाला थोडा वेळ थांबायचे आहे किंवा रिजनरेट OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला mobile number, email ID, do you wish to update your mobile number and email ID PAN database, तुम्हाला इथे येस करायचं आहे. आणि जी तुमची वरची ईमेल ID आहे, ईमेल ID ही दिलेली आहे, ती तुम्हाला खालीसुद्धा तीच ईमेल ID टाकायची आहे. म्हणजे तुम्हाला अपडेट करायची आहे तरी ईमेल ID तुम्हाला अपडेट करायची आहे. ती ईमेल ID आणि तीच मोबाईल नंबर ही तुम्हाला खाली दिलेल्या ऑप्शनमध्ये टाकायची आहे. इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल ID तुम्हाला इथे टाकायची आहे. मोबाईल नंबर, ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस, मग इथं तुमचा ॲड्रेस येईल. हा तुमचा ॲड्रेस बरोबर आहे, हा तुम्हाला ॲड्रेस चेक करायचा आहे आणि तुम्हाला अपडेट करायचा आहे. House, street, location, landmark, village, town, city, sub district, pin code तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर जनरेट अँड सेव्ह प्रिंट हा पर्याय दिसेल तुम्हाला, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, थांबायचं आहे, वेट करायचं आहे. Thank you for using online address update facility. म्हणजे तुमचा ॲड्रेस आणि ईमेल ID, mobile number तुमचा ऑनलाईन अपडेट झालेला आहे. इथे तुम्हाला एक प्रिंट दिसेल, मोबाईल नंबर, ॲड्रेस अपडेट हा तुमचा अपडेट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.